हळूहळू होतीये आणि मला ज्यांची लग्न झालेली आहे त्यांचं असं सांगणं आहे की ते शेवटपर्यंत होतच राहणार आहे. इथून मेजरमेंट्स देणं, मग इथून सांगणं की हा हा मला लुक हवा आहे आणि तसं मग तुम्ही आउटसोर्सिंग करा वगैरे, हे अशी तयारी माझी सुरू आहे की ती एक मैत्री जपणं आणि दुसरं दोघांनीही गिविंग असणं हे आणि रिस्पेक्टफुल असणं.
तर बऱ्याच दिवसांनी अशोक मामा या मालिकेच्या सेटवर माझं येणं झालं आहे आणि मला रसिका भेटली आहे. तुम्ही सगळे कमेंट करत असतात, फायनली आज तो इंटरव्ह्यू करायचा योग आला आहे. खूप स्वागत रसिका, कशी आहेस?
मी खूप छान, तू कशी आहेस?
मजेत आहे. आणि सध्या अशोक मामाचे मस्त सीन्स आम्हाला पाहायला मिळतात, कारण का ताईंची एंट्री झाली आहे, म्हणजे निवेदिता ताईंची एंट्री झाली आहे. तुला जेव्हा कळलं की ताई असणार आहेत आता मालिकेमध्ये, प्रोड्युसर तर ते आहेतच, पण आता मालिकेच्या टीममध्येही कलाकार म्हणून इन झाल्यात, काय होतं फर्स्ट रिॲक्शन आणि कसं सांगितलं गेलं होतं की सरप्राईज आहे?
आम्हाला आमच्या डिरेक्टर सरांकडनंच कळलं होतं आणि असंही नाही की खूप आधी कळलं होतं, त्याच्यामुळे आमच्यासाठी पण खूप मोठं असं सरप्राईज होतं आणि आम्ही खूप एक्सायटेड होतो, कारण का त्यांच्यासोबत सुद्धा काम करायला मिळणार आणि ही जी इच्छा होती ती याच मालिकेत पूर्ण झाली.
आणि त्यांचे जेव्हा BTS out झाले होते ना त्या सीनबद्दल, तर म्हणजे त्यांची आणि मामांची जी केमिस्ट्री आहे ती अशी नोकझोकवाली आहे, खूप मज्जा येते बघायला. इथे शूट करत असताना असं झालं आहे का की तू साईडला उभं राहून बघतेस की सीन कसा सुरू आहे? एक तर ते इन्स्टिट्यूशन आहे आणि ॲट the same time ते फनही करतात.
सध्या खरं तर आत्ताच नुकतीच एंट्री झाल्यामुळे आमचे एकत्र सीन्स झालेले नाही आहेत आणि स्प्लिट युनिट असल्यामुळे त्यांचे तिकडे सुरू असतात, आमचे इथे वेगळे सुरू असतात, त्याच्यामुळे खरंच सांगायचं तर ते मला बघता आलेलं नाही आहे, पण लवकरच तोही अनुभव मी घेणार आहे.
पण इथे आल्यावर ना, म्हणजे एक मामा आपल्या सगळ्यामध्ये सिनियर आहेत आणि तेच जोक क्रॅक करत असतात, पण ताईंचं मला काय सांगशील, कारण का त्या जेव्हा सेटवर असतात ना तेव्हा मामा नेहमी असं बोलतात की मी मॅडमच्या शब्दाबाहेर मी नाही. <laughs> ती एक केमिस्ट्री
त्यांची एक कमालीची केमिस्ट्री आहे, कारण का त्या अगेन ते थोड्याशे ऑपोजिट पर्सनॅलिटीज आहेत. ते जेवढे ह्युमरस आहेत तेवढ्या ताई ह्युमरस नाही आहेत, पण त्यांच्यामध्ये एक खूपच मिश्किल अशी नोकझोकच म्हणूयात आपण, तसं होत असतं आणि ज्याच्यात खूप असं एक ते मैत्रीपूर्ण एक इंटरॅक्शन असतं, ते बघायला पण खूप मजा येते. <laughs>
ह्या जोडीकडनं म्हणजे इतकी वर्ष सिनेमांमध्ये एकत्र काम केलं आहे, मालिकेत पहिल्यांदा येत आहेत आणि ते निमित्त ही मालिका ठरलं आहे, तर एक ग्रेटफुल फिलिंग असते ना की आपल्यासोबत त्यांनी मालिका विश्वात एकत्र पदार्पण केलं आहे. सो ते किती सॅटिस्फॅक्शन आणि किती छान गोष्ट.
खूपच, की अशा म्हणजे ह्या क्षणाचा आपणही एक भाग आहोत, हे खूपच मला आमचं सगळ्यांचंच भाग्य वाटतं.
आणि त्यांच्याकडनं घेण्यासारखं बरंच आहे, म्हणजे इंडिव्हिज्युअल म्हणून पण आणि कपल म्हणून पण. आणि आत्ताच तू मला सांगितलंस की तुझी एंगेजमेंट झाली आणि आत्ता लवकरच लग्न होणार आहे, त्यांच्याकडनं घेणारी म्हणजे क्वालिटी असते ना की सांभाळून घेणं किंवा एकमेकांची वाईब मॅच होणं किंवा म्हणजे एक जर काही काही जोक क्रॅक करतो तर आपणही इन होऊन थोडं एन्जॉय करणं. तुझ्या पार्टनरबद्दल काय सांगशील? कसा आहे स्वभाव, विरुद्ध आहे की सेम आहे?
आम्ही बऱ्यापैकी सेम पण आहोत आणि आम्ही विरुद्धही आहोत आणि एक जास्त ह्युमरस आहे आणि एक तेवढा नाही, असं एक आहे आमच्यामध्ये. सो डेफिनेटली, आणि ह्या अशा इतक्या आयडियल आपण म्हणूयात कपलला बघून हेच शिकायला मिळतं की मैत्री असणं किती इम्पॉर्टंट आहे. एका म्हणजे पार्टनरशिपमध्ये ही मैत्री खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मग अर्थातच तो एक एकमेकांविषयीचा आदर तर झालाच आणि त्यात दोघांनीही करिअर सांभाळून बिल्ड केलेलं आहे सगळं, त्याच्यामुळे हेही कुठेतरी शिकायला मिळतं.
पण काय एक सेम पेजवर असतो ना आपण की इथे वाईब क्लिक झाली, ती वाईब क्लिक व्हायचा पॉईंट काय होता तुझ्या आणि शुभंकर?
ओ, खाणं. हो, की आम्ही पहिल्याच दिवशी जेव्हा भेटलो होतो तेव्हा आम्ही <laughs> आणलं होतं आणि I think ती कुठेतरी एक वाईब होती की जिसको खिलाना पसंद है और खाना पसंद है, मला वाटतं की इथे जुळेल आमचं. <laughs>
इतके वर्ष मामा आणि ताईंना आपण स्क्रीनवर बघतोय, ती ना अनसेड गोष्ट असते जी आपल्याला कळते की हे किती प्युअर आहे. त्यांच्याकडे बघून एखादी गोष्ट जी आपण इम्प्लिमेंट करायची आता लाईफमध्ये, तू नवीन संसाराला सुरुवात करतेस, काय गोष्ट इम्प्लिमेंट करायला तुला पर्सनली आवडेल?
मला असं वाटतं की जसं मी पहिल्यांदा म्हणाले की ती एक मैत्री जपणं आणि दुसरं दोघांनीही गिविंग असणं हे आणि रिस्पेक्टफुल असणं. सो मला ही गोष्ट खूपच फॉलो करायला आवडेल.
एंगेजमेंटचे फोटोज पोस्ट केले आणि आम्ही सगळ्यांना शॉक्ड होतो, म्हणजे ये कब कैसे, पण अचानक म्हणजे आधी काहीच प्लॅनिंग नव्हतं किंवा अचानकपणे ते समोर आली गोष्ट. पण कॉंग्रॅच्युलेशन्स तुला आणि शुभंकरला सुद्धा. लग्नाची शॉपिंग झाली का?
हळूहळू होतीये आणि मला ज्यांची लग्न झालेली आहे त्यांचं असं सांगणं आहे की ते शेवटपर्यंत होतच राहणार आहे, त्याच्यामुळे ती चालू आहे. <laughs>
पण कसं मॅनेज होतंय सिरियल? आता मी बघितलं की फोनवर आहे आणि कसं मॅनेज करायचं, आउटफिट्स ठरलेत की?
एक्झॅक्टली, माझं सगळं फोनवरच आत्ता सध्या सुरू आहे की इथून मेजरमेंट्स देणं, मग इथून सांगणं की हा हा मला लुक हवा आहे आणि तसं मग तुम्ही आउटसोर्सिंग करा वगैरे, हे अशी तयारी माझी सुरू आहे. आणि जेव्हा केव्हा मला सुट्टी मिळते तेव्हा मी लगेच पुण्याला पळते आणि तेवढ्यात जी काही कामं आहेत ती उरकून घेते.
आणि मामांशी बोलताना ना ते नेहमी म्हणतात किंवा ताईंशी बोलताना ते नेहमी म्हणतात की माझे सर्वात मोठे क्रिटिक हे अशोक सराफ आहेत. तर सेम शुभंकर आहे का, किंवा किती अप्रिशिएट करतो, किंवा चुकलं असेल तर आपला पार्टनरच आपल्याला सांगू शकतो मोकळेपणाने की हे इथे चुकतंय, कॅरेक्टर पण आणि रिअल लाईफमध्ये एक्सपिरियन्स.
येस, मला असं वाटतं की येस, आमचीसुद्धा मैत्री तशी डेव्हलप होत जाते आणि ते सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही लॉजिकल असणं किंवा रिझनेबल असणं एकमेकांसोबत आणि ते रिसीव्ह पण करता आलं पाहिजे. जेव्हा आपण एक पार्टनर म्हणून एखाद्याला बघतो तेव्हा तो ॲक्सेप्टन्स पण असला पाहिजे की या व्यक्तीला मी ते अलाव करते. सो
आणि भैरवी कॅरेक्टर त्याला किती आवडलं?
<laughs> भैरवी का ॲब्सल्युटली ही गोष्ट भैरवीची तो डेफिनेटली अप्रिशिएट करतो की ती ॲम्बिशियस आहे आणि इंडिपेंडेंट वुमन आहे आजच्या काळातली.
ॲम्बिशियस आणि हे सगळं.
सो येस, हे त्याला डेफिनेटली आवडतंय.
पण अजून मालिकेत काय काय ट्विस्ट अँड टर्न्स येणार आहेत ते पाहण्यासाठी आम्ही सगळे उत्सुक आहोत. आणि आता आपली संयमीची जरी एक्झिट झाली असेल पण तिची आणि तुझी फ्रेंडशिप तीच आहे. किती कॉल्स असतात दिवसभरात किंवा किती मेसेजेस असतात?
आमचे आत्ताच मी थोड्या वेळापूर्वी I miss you म्हणून तिला पाठवलंय, त्याच्यामुळे खरंच. आणि आम्ही दोघी पण एकच रूम शेअर करत होतो इतके महिने, त्याच्यामुळे खूप अटॅचमेंट होती आणि छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे ऑफस्क्रीन आमचं इतकं छान बॉन्डिंग झालं आहे. आणि कारण का इथे आम्ही सगळ्यात जास्त टाईम स्पेंड करतो घरच्यांपेक्षा आणि त्याच्यामुळे खूपच आम्ही एकमेकींना आत्ता मिस करतोय.
ब्राउनीज मिस करत असेल ना?
ॲब्सल्युटली सगळंच मिस करते मी, तिचा प्रेझेन्सच मिस करते मी सध्या.
आणि we R waiting की तुझा आणि ताईंचा सीन कधी लागेल आणि ते बघायला एक पर्वणी असेल. ऑल्सो तुला परफॉर्म करायलाही खूप मजा येईल. आणि कॉंग्रॅच्युलेशन्स तुला पुन्हा एकदा आणि ऑल the best. तयारी जोरात सुरू राहू दे. पण येत्या भागांसाठी प्रेक्षकांना काय अपील करशील?
हेच सांगेन की एक धमाकेदार ट्रॅक आता अशोक मामा मालिकेमध्ये येतोय आणि एक अर्थात एव्हरग्रीन अशी एक जोडी पुन्हा एकदा तुम्हाला बघायला मिळणार आहे. सो तेवढीच पॉझिटिव्हिटी तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. सो तुम्हाला खूप मजा येईल. बघत राहा अशोक मामा रात्री 8:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर.
Thank you so much Bhairavi आणि all the best. Thank you.